ह्या पाच वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एक तरी नवीन पाझर तलाव स्टोरेज टँक झालेला आहे का? झालेला असला तर मला सांगा. एक तरी तेहतीस केव्ही झालेला आहे का? एक तरी प्रशासकीय इमारत झालेली आहे का? आरोग्य खात्याचं मंत्रीपद तानाजी सावंत यांच्याकडे आहे, परंतु तुम्ही आजारी पडल्यावर आपण केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होतात का तानाजी सावंतनी केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता? त्याचा दवाखाना आपण बघितलाय का अजून? असला तर दाखवा मला. प्रत्येक वेळेस आल्यानंतर शंभर खाटाचा दवाखाना केला, दोनशे खाटाचा दवाखाना केला, परंतु हे सर्व दवाखाने कागदावर आहेत. कारण पाच वर्षाची संधी तुम्हाला जनतेने दिलेली होती, त्या संधीचा तुम्ही फायदा घेतला नाही. तीन वर्ष मंत्रीपद मिळालं नाही म्हणून पुण्याला जाऊन रुसून बसलात तुम्ही. कोरोनाच्या काळात सुद्धा मी इथं मतदारसंघामध्ये होतो, परंतु ते पुण्याच्या घरी त्यांच्या राहायचे. एक दिवस सुद्धा कोरोनामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ते आले नाहीत.